आपल्या इकडे अनेक लोक अजूनही असे आहेत, सोशल मीडियाने काय होतं भाऊ? अरे बाबा, हे खरंच आहे, राजकारणामध्ये जनतेशी संपर्क याला कुठला पर्याय नाहीच, ते ठेवावंच लागतं. पण ही अफवांची स्पीड इतकी जास्त आहे की अफवांच्या स्पीडला मॅन टू मॅन कॉन्टॅक्टने थांबवता येत नाही. अफवांच्या स्पीडला तुम्हाला तंत्रज्ञानानेच थांबवता येतं आणि ते तंत्रज्ञान म्हणजे सोशल मीडिया आहे. आणि म्हणून आपल्यापैकी प्रत्येकाला हे समजून घ्यावं लागेल. तुम्हाला येत नसेल तर तुमच्या पोरांना येतं, येत नसेल तर ज्या कार्यकर्त्याला येतं त्याला सोबत घ्या, पण हे करावं लागेल. मी तुम्हाला सांगतो, ही निवडणूक तर निघून जाईल, पण पुढच्या निवडणुकीमध्ये ज्याला सोशल मीडिया माहिती नसेल तो इर्रेलेव्हंट होऊन जाईल, इर्रेलेव्हंट. त्याला राजकारणामध्ये रेलेव्हन्स उरणार नाही. आणि म्हणून या गोष्टीचं महत्त्व आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे.